नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी एकनाथ बेलदार, आपला शेतकरी मित्र. हे जे आज आपण एक पीक पाहतोय, या ठिकाणी भुईमुगाची खूप लागवड झालेली आहे आणि विदर्भामध्ये सुद्धा खूप लागवड झालेली आहे. तर ज्यावेळेस आपण आंतरपीक घेत असतो तर अशा वातावरणामुळे आज जे पिकांवरती प्रॉब्लेम्स दिसत आहे, भुईमुंग पिकावरती खूप साऱ्या अळ्यांचा हा प्रादुर्भाव झालेला आहे आणि पीक जे आहे पूर्णपणे पिवळं पडलेलं आहे. तर पिकामध्ये भरपूर सारे प्रॉब्लेम असतात, तर याचं सोल्युशन खूप सोपं आहे. आपल्याला ह्याची एक फवारणी काढायची आहे. फवारणी करत असताना आपल्याला सायपरमेथिन घ्यायचं आहे. त्यासोबत सोबत आपल्याला बोरॉन या ठिकाणी वीस ग्रॅम यामध्ये घ्यायचा आहे प्रतिपंप. त्यासोबत सोबत एक फंगिसाईड घ्यायचं आहे. जर अळीचं प्रमाण खूप जास्त असेल तर नीम ऑइल एक हजार पीपीएमचं सुद्धा आपल्याला ऍड करायचं आहे. ही फवारणी एकदा नाही तर दोनदा आपल्याला करायची आठ आठ दिवसाच्या अंतराने, कारण दोनदा केल्यानंतर आपले पूर्णपणे प्रॉब्लेम या ठिकाणी सॉल्व्ह होतील, पर्यायाने आपलं उत्पन्न सुद्धा वाढेल. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा आणि इतर शेतकरी पिकांचं जर हेच पीक असेल भुईमुग शेती तर त्यांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आपल्याला प्रत्येक शेतकऱ्याची या ठिकाणी मदत करता येईल. Thank you so much.